नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काल वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर तसेच आदिवासी समाजाचे आदिवासी संघटना यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तिसऱ्या आघाडीचे संकेत दिले. मित्रांनो, तिसऱ्या आघाडीमध्ये कोणकोणते घटक असेल ते पण त्यांनी जाहीर केले. मित्रांनो, आज आपण त्याबद्दल राजकीय आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबान, आपण पाहता appa 24 Maharashtra. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये पहिला मुद्दा उपस्थित केला तो म्हणजे आदिवासी समाजाचा. त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी 24 जागा आरक्षित आहेत आणि लोकसभेसाठी 4 जागा आरक्षित आहेत. परंतु आरक्षित जागा सोडून सुद्धा असे 20 मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघामध्ये जवळपास 13% ते 29% पर्यंत आदिवासी समाज आहे. परंतु त्या ठिकाणी आदिवासी समाजाची लोकसंख्या असताना सुद्धा हे महाराष्ट्राचे प्रस्थापित पक्ष किंवा प्रस्थापित नेते मंडळी ह्या कधीही आदिवासी समाजाचे उमेदवार देत नाहीत. त्यामुळे जर आदिवासी संघटना एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीमध्ये जर सामील झाल्या तर आपण या 20 एक ठिकाणी सुद्धा आरक्षित जागा नसताना सुद्धा उमेदवार देऊ शकतो, असा सुचवात प्रकाश आंबेडकर साहेबांनी काल दिला मित्रांनो. त्यामुळे एकंदरीत काय तर आजपर्यंत आदिवासी समाज हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाकडे असताना त्यांचा विकास झालेला नसताना तो समाज 2014ला नरेंद्र मोदी साहेबांच्या लाटेमध्ये हा समाज भारतीय जनता पक्षाकडे वळला गेला. परंतु भारतीय जनता पक्षाचं जे आजपर्यंत जर धोरण पाहिलं गेलं तर फक्त उच्चवर्णीयांची सत्ता केंद्रामध्ये दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे या आदिवासी समाजाचा आजपर्यंत विकासापासून कोसो दूर असणारा हा समाज आज पण ज्या प्रमाणामध्ये विकास हवा होता त्या प्रमाणामध्ये झालेला नाही मित्रांनो. त्यामुळे आदिवासी समाज ज्या ठिकाणी राहतो तो चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, पालघर असेल, काही ठिकाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आदिवासी समाजाची जास्त प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे मित्रांनो. परंतु आजपर्यंत अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा सुद्धा काही ठिकाणी चंद्रपूर असेल, गडचिरोली या ठिकाणी झालेल्या नाहीत, हे सुद्धा वास्तविकता आहे मित्रांनो. आदिवासी समाजामध्ये अशा अनेक संघटना आहेत, त्यामुळे आदिवासी समाज सुद्धा एक गट्टा एकत्र आलेला नसल्या कारणामुळे त्या समाजाच्या आपापल्या जातीसाठीच विभागला गेलेला दिसतो मित्रांनो. त्यामुळे हा समाज परत एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीमध्ये सामील झाला तर त्या तिसऱ्या आघाडीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार देण्याचा प्रयत्न होताना दिसणार आहे मित्रांनो. 24 आरक्षित जागा आणि जवळपास 20 एक ज्या ठिकाणी आरक्षित जागा नाही त्या ठिकाणी आदिवासी समाजाचे उमेदवार द्यायचे, असा सूचीवाद प्रकाश आंबेडकर साहेबांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केला मित्रांनो. आणि दुसरा मुद्दा उपस्थित केला तो म्हणजे ओबीसी समाजाचा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा भारतीय जनता पक्षाकडे आजपर्यंत राहिलेला आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने फक्त हाताच्या बोटा इतकेच उमेदवारांना साथ देऊन किंवा त्यांचा वापर करून पूर्ण ओबीसी समाजाचा वापर केलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे हा ओबीसी समाज सध्या द्विधा मनस्थितीत आहे आणि त्या ओबीसी समाजाला सुद्धा एखादा भिडू हवा होता. तो भिडू ओबीसी समाजाचे नेते मंडळी तसेच प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होऊन आपला जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहेत येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो. मित्रांनो, पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकारांनी असा प्रश्न केला की मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही तिसऱ्या आघाडीमध्ये सामील करून घेणार आहात का? तर त्यावर उत्तर देताना प्रकाश आंबेडकरचं म्हणणं असं होतं की ज्या संघटना, जो पक्ष मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जाईल त्या पक्षासोबत आम्ही कदापि जाणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ काय, तर सरळ असं आहे की ओबीसी समाज, दलित समाज, आदिवासी समाज तसेच मुस्लिम समाज हे एकत्र समाज येऊन तिसरी आघाडी स्थापन करण्याचा आणि प्रस्थापित नेते मंडळींना टक्कर देण्याचा ही व्यूहरचना आखताना दिसत आहेत मित्रांनो. त्यामुळे जर जर असं झालं तर महाराष्ट्राचे प्रस्थापित पक्ष जर सध्या 6 आहेत, शिवसेनेचे 2, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्ष, या प्रत्येक पक्षाने फक्त ओबीसी समाजाचा, दलित समाजाचा, आदिवासी समाजाचा वापरच केलेला आहे आणि सत्ता फक्त मोजक्यात मोजक्यात नेतृत्वाला सत्ता उपभोगता आलेली आहे, परंतु सर्वसमावेशक विकास झालेला नाही मित्रांनो. त्यामुळे प्रकाश आंबेडकर साहेबांची ही तिसरी आघाडी स्थापन करण्याचा उद्देश खरंच राजकारणामध्ये यशस्वी होईल का? कारण असं आहे की 2019 साली सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग केला गेला, परंतु तो प्रयोग फक्त पाडापाडीच्या राजकारणामध्ये यशस्वी झाला, परंतु विधानसभेसाठी किंवा राजकारणामध्ये जागा वाढवण्यामध्ये, निवडणुकीमध्ये यशस्वी झालेला नाही मित्रांनो. परंतु राजकारणामध्ये फक्त जागा जिंकण्यासाठीच राजकारण केले जात नाही, तरी सुद्धा जागा पाडण्यासाठी सुद्धा राजकारण केले जाते मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही तिसरी आघाडी प्रकाश आंबेडकर साहेब असतील किंवा ओबीसी समाजाची संघटना असेल किंवा आदिवासी संघटना असेल, यांनी एकत्र येऊन जर एक गटामध्ये तिसरी आघाडी स्थापन केली तर महाविकास आघाडी असेल तर तसेच महायुती असेल, या दोन्ही आघाडीला त्याचा तोटा होऊ शकतो मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.